समाजामध्ये विविध क्षेत्रात अनेक चांगली माणसं आहेत, परंतु राजकारणाचं चिखल आपल्या अंगावर ओढून कशाला घ्यायचा, यासाठी राजकारणापासून दूर राहतात. अशा माणसांमुळेच राजकारणामध्ये वाईट माणसांचं प्रमाण वाढतंय. राजकारणाची गटारगंगा झाली आहे असं केवळ टीका करण्यापेक्षा ती स्वच्छ करण्यासाठी सज्जन माणसांनी राजकारणामध्ये उतरलं पाहिजे, तरच राजकारणाची गटारगंगा स्वच्छ होऊन देशाची लोकशाही बळकट होईल, असा विश्वास माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे नरे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या 7व्या युवा संसदेचा समारोप झाला. यावेळी माजी खासदार विकास महात्मे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष युवा संसदेचे अध्यक्ष शार्दुल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होते. नगरसेवक गणेश बिडकर आणि दत्तात्रय धनकवडे यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, तर खासदार अशोक नेते यांना आदर्श खासदार पुरस्कार यावेळी देण्यात आला. तसंच भरीव सामाजिक कार्यासाठी माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांना यावेळी जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुणेरी पगडी, शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं.
जातीपातीचं सोनं झालं या, जातीपातीचं सोनं झालं या आणि गावगाड्यातल्या मातीची राख झाली या, गावगाड्यातल्या मातीची राख झाली या. जातीपातीचं सोनं झालेलं आहे. आणि म्हणून मी शार्दूलला सांगेन की राजकारणामध्ये यायचं असेल तर माती घेऊन यावं का जात घेऊन यावं, हा माझ्यासारख्या समोर पडलेला प्रश्न आहे. मी माझ्या समोर बसलेल्या युवकाला राजकारणामध्ये येत असताना अरे तू माती घेऊन ये का जात घेऊन ये, ह्यातलं उत्तर कोणतं द्यावं, हा सुद्धा प्रश्न आजच्या घडीला कठीण झालेला आहे. माती घेऊन आला, माती घेऊन आला तर त्याची माती होती या, आणि सोनं घेऊन आणि जात घेऊन आला तर राजकारणामध्ये त्याचं सोनं होतं या. मग मी माझ्या गावगाड्यातल्या पोराला काय सांगावं, तू काय घेऊन यावं. आणि म्हणून राजकारणाच्या गठार गंगेमध्ये आपल्याला हात घालावा लागेल का घालावा लागेल? पण आज सज्जन माणसं ही नेबळट झालेली आहेत आणि त्यामुळं राजकारणामध्ये बांडगुळ नावाच्या किड्यांचा सुळसुळाट सुटलेला आहे. जोपर्यंत सज्जन माणसं नेबळटपणा सोडणार नाहीत तोपर्यंत राजकारणाची गटारगंगा स्वच्छ होणार नाही, हे माझं प्रामाणिक आणि स्पष्ट मत आहे.
आम्ही काय करायला लागलोय? आम्ही सगळे सज्जन माणसं राजकारणापासून पळून जायला लागलोय. सज्जन लोक राजकारणातल्या डुकरांना रोज धुयाचा प्रयत्न करत आहेत, पण ती डुकरं दररोज परत गटारात जात आहेत आणि आम्ही मात्र शॅम्पू साबण घेऊन तिथं उभा राहिलेलो आहे. आणि मग आम्हाला काय करावं लागेल? आम्हाला डुकरांना शॅम्पू साबण लावून त्यांना स्वच्छ करण्याचा पहिल्यांदा धंदा बंद करावा लागेल आणि आमचे स्वच्छ हात गटारगंगेमध्ये घालावे लागतील आणि गटारगंगा स्वच्छ करावी लागेल, तरच राजकारणाची ही पवित्र गंगा वाहू शकते, अन्यथा वाहू शकत नाही. मी सन्मानानं सांगेन, मी किसान पुत्र आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला त्याचा निश्चितपणानं अभिमान आहे. पण एका गोष्टीचं दुःख आहे की एका दाण्याचे 1000 दाणे करणारा माझा बाप आत्महत्या करत आहे, याचं दुःख मात्र माझ्या मनामध्ये आहे आणि त्याच्यासाठी मला लढायचं आहे, त्याच्यासाठी मला जगायचं आहे, त्याच्यासाठी मला दोन हात करायचे आहेत. आणि म्हणून राजकारणाच्या या व्यवस्थेमध्ये मला का याचं आहे, तर माझ्या बापाला गुलामगिरीतून मुक्त करायचं आहे आणि माझा बाप ह्या जगाचा पोशिंदा आहे, त्याच्या दोन घासावर तुम्ही जगत आहे, तो दोन घास तुम्हाला घालत आहे, म्हणून तुम्ही चालत आहे, म्हणून तुम्ही बोलत आहे, म्हणून तुमची बुद्धी जगाला दिसत आहे. अरे जगाला बुद्धी देणारा, जगाला चालवणारा, जगाला धावायला लावणारा जर कोण असेल तर दोन वेळचं ताटामध्ये अन्न येणारा माझा बाप हा जगाचा देव आहे, या जगाचा परमेश्वर आहे. आणि म्हणून त्या बाई बापाला विसरू नका, कारण जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर आपला माय बाप श्रेष्ठ आहे. त्याला वंदन करूया आणि निश्चितपणानं ही व्यवस्था कणखर उभा करूया.
बोलले, खूप चांगलं सांगितलं त्यांनी. पण मला सांगा की हे होऊ नये याच्यासाठी काय केलं पाहिजे, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. Solution providers are youth. तुम्ही सोल्युशन प्रोव्हाइड करू शकता. जातीच्या राजकारणाचं कमी कसं होईल हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी सांगतो, जे जे सिस्टम्स आहे आज, जे जे रूल्स रेग्युलेशन्स आपण पाहत टाकतो, ते ते जातीची वीण आपण आणखी आणखी घट्ट करतो. रिझर्वेशन पाहिजेच, मग मी त्याच्या विरोधात नाही आहे. फक्त उदाहरण म्हणून सांगतो की जातीच्या ह्याच्यात OBCचा जो जस्टिस जी रोहिणी कमिशन जे आदरणीय मोदीजींनी लावलं होतं त्याचा रिपोर्ट आहे की 2633 जाती OBCमध्ये आहेत.
आणि त्याच्यातल्या फक्त 10 जाती, फक्त 10 जाती हे 24.95% आरक्षणचा लाभ घेतात आणि 983 जाती 0% कुठलाच फायदा घेत नाही. आपलं उद्दिष्ट काय आहे की जे शैक्षणिक आणि सामाजिकरित्या मागासलेले आहेत त्यांना आपल्याला समोर आणायचं आहे. तर 10 जाती घेत असतील आणि 983 तर कुठेतरी आपल्याला बदल पाहिजे. आपलं ॲझम्पशन काय आहे की 27% लोक भारतातले, जे खरं पाहिलं असता नियरली 52% आहेत मंडल आयोगाप्रमाणे, ते सर्व इक्वल आहेत. पण तसं नाही आहे. ॲझम्पशन ते असेल पण तसं नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला सोल्युशन काढावं लागेल की त्याच्यातले शैक्षणिक आणि सामाजिकरित्या मागासलेले कोण आहेत त्यांना प्राधान्य. सोपा एक उपाय आहे वेटेड इंडेक्सिंग सिस्टम. माझं प्रायव्हेट मेंबर बिल होतं राज्यसभेत. मी सांगतो की त्याच्यात मी सजेस्ट केलं की ज्याचे आई वडील अशिक्षित आहे त्यांना तुम्ही प्राधान्य, जातीचं तेच ठेवा 27%, तेच आरक्षण त्याच जाती 2633, त्याच्यात बदल नाही. पण ज्याचे आई वडील अशिक्षित आहे तो शैक्षणिकरित्या मागासलेला आहे. मी सांगतो, मी धनगर समाजाचा आहे, मी डॉक्टर आहे, माझा मुलगा आणि मेंढपाळाचा मुलगा हा जर 12वीत 60-60% मार्क मिळवत असेल तर ही दोन्ही इक्वली हुशार समजू का आपण? माझा मुलगा नेहमीच समोर राहणार आहे, त्याला सोयी सुविधा आहे. जे खेड्यातून शिकत आहे, 11वी 12वीला कोचिंग क्लासेस नाही राहत, त्यांना प्राधान्य. मला सांगा, इथे 12वी ज्याचे आईवडील अशिक्षित आहे असे किती जण आहे 12वी पास झालेले इथे? आई वडील अशिक्षित, शिकलेले नाही, कोणीच नाही राहत. आपण त्यांना प्राधान्य देऊ. मी असं नाही म्हणत की दुसऱ्यांना देऊच नका, पण प्राधान्यक्रम तर द्या. पण हे सोल्युशन्स काढायसाठी नेहमीचे राजकीय नेते कमी पडू शकतील, पण युवा सशक्त भारत निर्माण करणारे तुम्ही चांगले करू शकाल, कारण तुमच्या कल्पना नवीन राहतील आणि त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि तसंच आत्ताच सांगितलं की ते गटार स्वच्छ करा, बरोबर आहे, गटार स्वच्छ झालं पाहिजे, पण त्या स्वच्छसाठी जुन्या आयडियाजनी स्वच्छ नाही होणार, कारण जुन्या आयडियानी तर तसंच गटार राहणार. नवीन आयडिया पाहिजे. साधे छोटेसेच उदाहरण सांगतो मी. जो निवडून येतो तो 30% साधारण मतदार असलं तरी निवडून येतो. ज्या दिवशी निवडून आला त्याच दिवशी उरलेले 70% लोक त्याच्या अपोजिशनमध्ये असतात. म्हणजे आपण लोकशाही म्हणतो पण ते योग्य नाही, कारण 70% सर्व बाकीचे मिळतात, 70% अपोजिशनमध्ये असतात. याच्यावर उपाय पाहिजे. मी असं नाही म्हणत की फक्त मी प्रॉब्लेम, माझं काम प्रॉब्लेम सॉल्विंग आहे, माझं काम सोल्युशन प्रोव्हायडर आहे, माझं काम ते इम्प्लिमेंट करून घेण्याचं आहे, माझं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आहे, माझं काम त्यांना उद्युक्त करायचं की हो हे खूप महत्त्वाचं आहे आणि हा बदल झाला पाहिजे.
मला काय म्हणायचं, राजकारण म्हणजे निवडून येता यापुरती अक्कल असन त्यांनाच राजकारणात या असं नाही. समाजाचं कल्याण करायची अक्कल असेल तरच राजकारणात या. हा शब्द रागारागा नाही किंवा कोणा वाईट बोलायचं किंवा कोणाला हा नाही. यायचं कशासाठी तुम्हाला, तुमचा हेतू काय आहे आणि तुम्हाला आलं पाहिजे. कचरा हे धन आहे, कचऱ्याचं आम्ही गांडूळ खत करतो, प्लास्टिक विकत घेतो लोकांकडून 15 रुपये किलो ना. नुसतं लोकाला शिकवते प्लास्टिक फेकू नका आणि प्लास्टिक इकडे टाकू नका. लोकांना काय करा, आम्ही 15 रुपये किलोनं लोकांकडून विकत घेते, ती एक तुकडा फेकीत नाही. अहो महिला एवढा हुशार झाल्या, तिचं तिचं तर ठेवतीच, पण शेजारीन घरी नसली तर तिचं बी उचलून ठेवती. हाय का? हे समाजाकडून करून घ्यायचं आहे आपल्याला. अनेक प्रॉब्लेम आहे राज्यात, देशात, पण मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधे? आत्ता एक समृद्धी रोड झाला पहा, नागपूर ते मुंबई, किती भारी. हो, 12 तासाचा वेळ 6 तासात जातो. किती गाडीचं मेंटेन वाचलं, पेट्रोल वाचलं, वेळ वाचलं. मग प्रत्येक ठिकाणी करा ना समृद्धी, म्हणजे रोडच नाही, प्रत्येक विषयात करा ना. का चक्रा मारायला लावते लोकाला? इकडून जा, ह्या टेबलवर जा, त्या टेबलवर जा, त्या टेबल. आत्ता आपल्याकडे सरकार तुमच्या दारी योजना चालू आहे पहा. कशासाठी सरकार लोकांच्या दारी जाते? मग शासन, पहिले शासन अधिकारी काय करते? जर तुम्हाला जावं लागत असेल तर सिस्टम अशी बनवा त्या माणसाला त्रास झाला नाही पाहिजे. मुख्यमंत्री लोकांच्या दारी का चालले? त्यांना माहिती आहे अधिकाऱ्याकडून प्रश्न सुटाना म्हणून हे चालले. मग ते कसे सुटले पाहिजे हे जाग्यावर बसून सोडा ना. मुख्यमंत्र्यांनी दरगावात जाऊन प्रश्न सोडायचे नाही. फाट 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 फाट. तो एकदा एक कोणता पिक्चर आला होता, त्याच्यात एक मुख्यमंत्री झाला होता, हा तसा पाहिजे आम्हाला. हे घरी घर जाऊन तो काय दुखत विचारणार नको, हे नाही पाहिजे. आणि अर्थकारण मी सांगितलं, पैशासाठी राजकारणात यायचं नाही. खूप अनेक गोष्टी आपल्याला कितीतरी इथं वेळेच्या अनेक मर्यादा आहे. मी रोज रात्र दिवस प्रवास करतो. एखाद्या पुलावर लिहिलेलं असतं पहा, पुढे धोकेदायक पूल आहे. मग रात्री 2 वाजता मी काय करू? ती गाडी डोक्यावर घेऊन खालून जाऊ असं तिकून जाऊ? तुम्ही कितीतरी ठिकाणी रोडवर बघा, अक्षी चित्र लावलेले असते दोन्ही गाड्याचं, म्हणजे अपघात स्थळ. अपघात स्थळ म्हणजे काय, तिथं भूत आहे का? मग त्या इंजिनियरला माहिती आहे अपघात स्थळ, इथं अपघात होऊ शकतो. मग असं कसं काय टेक्निक वापरलं?
हे कुठेतरी सुधारायला पाहिजे हो. याच्यासाठी राजकारण पाहिजे, याच्यासाठी राजकीय लोक पाहिजे. तरुणाकडून मला अपेक्षा आहे आणि माझ्याकडून जर सल्ला विचारतात तर पोरा हो, आमदार खासदार होऊ ह्या भानगडीत जाऊ नका, पण सरपंच नक्की व्हा, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. कारण महात्मा गांधीने सांगितलं होतं खेड्याकडे चला, आणि जोपर्यंत खेडं सुधरत नाही तोपर्यंत भारतात महासत्ता होणार नाही. म्हणून तुम्हाला सोपं राजकारण सांगितलं मी, खेडं सुधरा, आपलं गाव सुधरा, सरपंच व्हा. काय सगळ्यांनीच पंतप्रधान व्हावं, सगळ्यांनीच आमदार व्हावं, सगळ्यांनी खासदार व्हावं गरज नाही, पण सरपंचा पुरतं क्षेत्र मर्यादित आहे. माझ्याकडे बघा तुम्ही, काय माझ्याकडे जमीन नाही, प्रॉपर्टी नाही, इस्टेट नाही, मुलगा नाही, शिक्षण नाही, काही नाही. अख्खा महाराष्ट्र बोलवतोय मला, पुढं पुढं करतोय. का बरं? मी माझं काम इमाने इतबारे केलं, त्याचं हे फळ आहे. मी इथं आल्यावर पाहिले या संस्थेचे एक ब्रीद आहे बघा, वाक्य पहिलंच, बल बुद्धी आणि सद्विचार घेऊनच राजकारणात या, नाहीतर नाही आले तर तिकडेच राहा, काही फरक पडणार नाही. चांगल्यासाठी या, चांगल्यासाठी या, चांगलं करायसाठी या. राजकारणात यायचा असेल तर आधी श्रीकृष्ण भगवान, छत्रपती शिवाजी महाराज, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानेश्वर तुकाराम यांना वाचा, समजून घ्या, मग राजकारणात या. पैसेच कमवायचे असेल तर दाऊदला समजून घ्या. नाही का? तुम्हाला नक्की काय करायचं ते तुम्ही ठरवा. इकडे यायचं ते कशासाठी यायचं आपलं आपण ठरवा. म्हणून माझी तरुणाला विनंती. दुसरी गोष्ट आहे, तरुणाने राजकारणात यावं का तर यावं नाही, तो त्यांचा हक्कच आहे. कधी ना कधी म्हातारं मरणार, नवीन पिढी राजकारणात येणार. या, जरूर या. मी तेच म्हणलं जरूर या, पण आपल्याला इथं आल्यावर काय करायचंय, हा हुकुमशाहीसारखं वागायचं नाही तरुणांनी, आणि समस्या समजून घेतल्या पाहिजे. आपल्या देशात सध्या अनेक समस्या आहे, पाणी, झाडं, पर्यावरण, रस्ते, याच्यावर काम करण्यासाठी यायला पाहिजे. आर्थिक विकास झाला पाहिजे. मी 47 पासून तर मी नव्हतो, स्वातंत्र्य मिळवायला मी नव्हतो, आमच्या बापदाद्यांनी मिळवलं, पण तेव्हापासून पाहतो भारतावर कर्ज वाढत चाललंय, कर्ज वाढत चाललंय. मग कर्जच वाढायचं असेल तर येतं कशाला राजकारणात? एकाही पुढारी, एकाही पक्ष आज म्हणत नाही की मी भारताला कर्जमुक्त करीन, मी महाराष्ट्राला मुक्त करीन. तो काय म्हणतो, हरामखोर, मी समाजाला हे देईन, मी समाजाला ते देईन, कशातून देईन तर कर्ज काढून देईन.
हे अपेक्षित नाही आहे राजकारणात. याने कधी ना कधी देशाचं वाटोळं होणार आहे. कमवून द्या ना समाजाला, ते द्यायचं आहेच, पण कमवून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? आपल्याकडे वेळ लई कमी आहे. माझ्या इथे मी 800 कुटुंब आहे, 5,000 रुपये पर कुटुंब घेतो. 40 लाख रुपये माझ्याकडे जमा होते. 30 लाख माझ्या वर्षाचा खर्च आहे, 10 लाख माझ्या पंचायतला नफा आहे. नीट आहे का? 30 लाख खर्च आहे, 40 लाख जमा होते, 10 लाख मला नफा आहे. पर कुटुंब 5,000 घेतो मी. परत काय देतो त्याचे एकच मिनिटात तुम्हाला यादी सांगतो. माझ्या इथे 4 प्रकारचं पाणी आहे. साधं पाणी, धुण्या भांड्याचं पाणी, जायकवाडी धरणावरून नेलेलं पाणी, आरोचा 20 लिटरचा एक जार, ते बी साधं नाही, ते कोणत्या नवीन मशनीने गेलं त्याचं अल्कलाईन. आणि चौथं पाणी हे सकाळी 5 ते 8 आंघोळीला गरम पाणी येतं नळाला, बाईनं चुलीवर तापायचं नाही, सगळ्या गावाला गरम पाणी. 5,000 रुपयात ह्या सुविधा आहे.
खासदार होऊ द्या, कारण लोकशाहीमध्ये 4 पिल्लर्स आहे. तुमच्या माहिती सांगतो, विकास करण्यासाठी 4 पिल्लर्स आहे. तर सर्वात महत्त्वाचं पिल्लर आहे राजकारण, ज्याच्या माध्यमातून विकास केला जातो. दुसरं आहे प्रशासन, म्हणजे राजकारणी लोक जे लोकसभेत विधानसभेत प्रश्न मांडतात, जे प्रश्न त्या ठिकाणी येतात चर्चेला, जे नियम म्हणतो त्याचं इम्प्लिमेशन करण्याचं काम हे न्यायालय करत असतं. न्यायालयाच्या माध्यमातून काम होते. प्रशासन म्हणजे राजकारणी लोक जे लोकसभेत विधानसभेत जे काही बोलतात त्याचं इम्प्लिमेशन करण्याचं काम हे प्रशासनाचं काम असते. जे नियम म्हणतात, जे बोलतात त्याचं इम्प्लिमेशन करण्याचं काम प्रशासनाचं असतं. आणि चौथं खांब आहे तर आहेत, मला वाटते चॅनलवाले पत्रकार पण बंधू आहेत. चौथं खांब आहे पत्रकारिता, तर त्यांच्या माध्यमातून पण विकास होतो, कारण अनेक प्रश्न ते उचलून धरतात, उचलून लावतात आणि जे न प्रश्न सुटणारे कधी कधी तेही प्रश्न सोडतात, लक्षात घ्या. त्यामुळे 4 खांब आहे लोकशाहीमध्ये, 4 पिल्लर्स आहे, 4 खांब आहे. या 4 खांबाच्या माध्यम, 4 पिल्लर्सच्या माध्यमातून विकास होत असतो. आणि म्हणून विकास करणारे लोक हे जर चांगले राहिले, जर वाईट राहिले तर नाही होत, पण चांगले लोक जर राहिले विकास करणारे, मग आमदार असेल, खासदार असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, मग सरपंच असेल, विकास करणारे लोक जर चांगले जर राहिले तर त्या ग्रामपंचायतचा विकास होतो, त्या नगर परिषदचा विकास होतो, त्या शहराचा विकास होतो आणि मग देशाचा पण विकास होतो, राज्याचा विकास होतो. चांगले लोक राहणं ही काळाची गरज आहे, हे मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी महात्मे साहेबांनी मगाशी.